काय प्लीज? आता फोन लावला चान्स नाही, ऑनलाईन आलोय, माझ्या लक्षात नाही. रोहिणी मग पुढचा घरी जा, रोहिणीकडे जा.
हो सर, ते बल्ब सांगलाय ना बाहेर बस.
बसू दे का तिच्याकडे, ही नाही का
कोण?
मोबाईल आहे की एवढा मोठा? नाही जायचं. चला लवकर लवकर चला चला. नाही जायचं, अभ्यास करीत बस. तुला काय प्रॉब्लेम असेल तर का रोहिणीकडे जा घरी बाथरूमला.
2-3 दिवसात विचारतो मी. कधी बी विचारलं.
चला लवकर चला. माझं सर्दी रे झाली भाऊ आज बी. डेंगू होतं का? डेंगू होतं का?
Dengue,
Dengue malaria.
Chikungunya. Dengue malaria,
Dengue malaria.
Chikungunya, chikungunya.
चला लवकर चला. आर्या आली, तन्मय आलाय, कोण कोण आहे हे? चलो पटकन, चलो पटकन.
आज
चला घ्या इकडे. आले का सगळे? श्रेष नाही येणार.
माहित पण नसेल,
आहे दिव्या घरी जायचं नाही, परस्पर जाऊ, परस्पर जाऊ. तुला काय प्रॉब्लेम असेल तर घरी जाऊ. इथं बस चल. बुकचा नाही, बुकचा विषय नाही, बुकचा विषय घ्यायचा. किती भूक लागली बसायचं. जा जेवून ये घरी, भूक लागली म्हणून दे मला काय. बुकाचा विषय घ्यायचा नाही, भूक मारता आली पाहिजे माणसाला. पोट मारल्याशिवाय नाही शिकत माणूस.
तर आमचं कधी
उद्या.
उद्या गेला
हा
शिकवतो, थांबा.
9 वाजता
केवढे
तर आम्ही बीडला
घरी कुठं जायचं नाही, तुम्ही इथं अभ्यास करत बसा. थोडा वेळ अभ्यास घेणार, जास्त नाही. राहिले तर 4-5 गणित तेवढे झाले की विषय संपलायचं.
नाही का मला काय माहित नाही का कधी
चला रे, झालं का?
पेन कुणीतरी वापरायले का? हा पेन चल नाही, पॉइंट गेला याचा, कुणीतरी वापरला ही पेन.
पॉइंट म्हणजे
पुढे पॉइंट असते. हा ही काय ढबरे अक्षर नाही का दिसणार तुला? ही टोकदार अक्षर दिसणार तुला?
हा मग काय केलंय?
वापरलाय इथं, चलविलाय बोर्डवर,
त्याच्यावर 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 चढलं.
बोर्डवर चलविलाय. तुम्हाला
म्हणजे त्याच्यावर
लिहिलंय बोर्डनं मार्कर पेन.
मार्क बोर्ड नाही दिले, मार्क पेन नाही दिले. अगं तिने म्हणली तसं मला.
ह्या बघ तुला काय म्हणाले, तुला डोकं खाचा नको. कारण
ही म्हणली सर मला भक्ती भक्ती
चला 10.2 मध्ये कोणतं चालू आहे?
10.2 मधलं पाच सहावं सातवं सातवं सातवं
स्वाध्याय 10.2,
सहावं.
त्यातलं कितवं? सहावं. सहावंच ना. काय म्हणते बघा, एका हॉलची मापे 24 मीटर गुणिले 20 मीटर अशी आहेत. 0.4 मीटर गुणिले 0.3 मीटर मापाच्या फरशा जमिनीवर बसवण्यासाठी त्या फरशाची संख्या किती असेल? है ना,
सर सांगितलं.
सांगितले का?
हा 400 4000.
4000. बघा सातवं, चला सातवं घ्या, सातवं बघा. सातवं काय म्हणतंय? एका समकोण म्हणजे काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूची लांबी किती आहे? बघा एका समकोण म्हणजे काय, काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूची लांबी किती आहे?
5 सेंटीमीटर.
5 सेंटीमीटर आणि 12 सेंटीमीटर है ना, असल्यास त्या त्रिकोणाची परिमिती किती असेल? काय म्हणलंय त्यानं? त्या त्रिकोणाची परिमिती किती असेल? काय दिलाय त्यांनी? काटकोन दिलाय. आता बघा परिमिती दिली त्यांनी. ऑप्शन ए काय दिलंय? 13 सेंटीमीटर. ऑप्शन बी काय दिलेलं आहे बघा? 17 centimetre. Option A B C काय दिले बघा ऑप्शन? 27 सेंटीमीटर. किती?
सर
27 सेंटीमीटर.
17.
ऑप्शन डी काय दिलेलं आहे बघा? 30 सेंटीमीटर. काय सांगितले त्यांनी? एका समकोन, समकोन म्हणजे दोन कोन कसे आहेत? सारखे आहेत, आणि एक कोन कसा असेल? वेगळा, है ना. त्रिकोणाच्या दोन बाजूची लांबी एकाची दिली 5 आणि दोनाची किती दिली? 12 सेंटीमीटर असल्यास त्रिकोणाची परिमिती म्हणले. काय म्हणताय? त्रिकोणाची परिमिती. मग काटकोन आहे, कसा आहे? काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोण म्हणलं आणि समकोन म्हणलं, त्रिकोणाच्या तिन्ही कोणाची बेरीज किती असते? 180. आणि काटकोन म्हणल्याच्या नंतर बघा एक गेलं 90. काटकोन म्हणलं की एक कोन कसा आहे? 90चा आहे. म्हणजे दुसरे दोन कसे असतील मग? 45 45 है ना. मग ह्या कोणासमोरची बाजू आणि ह्या कोणासमोरची बाजू कशी पाहिजे? समान. पण तसं येत नाही. हे 5 आणि 5 जर असेल 17 आली, परिमिती किती आली? अरे बाबा त्रिकोण दिलाय ना, मग एक दोन बाजूची बेरीज किती आली? 17 आली. किती आली? 17 है ना. मग इथं ऑप्शन करायचे, परिमिती मोठी पाहिजेत है ना, त्या 17 पेक्षा मोठी पाहिजेत, म्हणजे 27 किंवा 30 असू शकते है ना. मग इथं दोन ऑप्शन वापरायचे, इकडे लक्ष द्या. एक तर 10 आलं पाहिजेत किंवा 13 आलं पाहिजे है ना. मग ही 5 असल, ही 12 असल, तर ही किती आली पाहिजे? 13 है ना, है ना. मग आपल्याकडे ही बघा, काटकोनाच्या समोरच्या बाजूला काय म्हणतो आपण? कर्ण. आणि काटकोन त्रिकोणाचा कर्ण. मग आपल्याकडे आहे एक सूत्र, कोणतं? कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक काय येईल? उंचीचा काय येईल? वर्ग. उंचीचा काय येईल? वर्ग. चला मग बघा, आपण समजा कर्ण वर्ग आपल्याला माहित नाही समजूत, काय समजूत? कर्ण वर्ग माहित नाही है ना. तर पाया किती धरूत मग? 12. किती धरूत? 12चा वर्ग अधिक उंची किती धरूत? 5. 5चा वर्ग. बोललो त्याच्यामुळे तर फेल जातीस तू, लक्ष दे इथं. हा, चौकोन कसा दिलाय? काटकोन दिलाय. काय दिलाय? काटकोन. सॉरी, चौकोन म्हणून बघ. त्रिकोण कसा दिलाय? काटकोन त्रिकोण दिलाय. काय दिलाय? काटकोन त्रिकोन. मग काटकोन त्रिकोण जर असल तर आपल्याकडे सूत्र कोणतं आहे? पायथागोरस थेरम. कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. मग पाया किती धरला आपण? 12. आणि उंची किती धरली? 5. चला कर्ण वर्ग बरोबर काय येते मग? कर्ण वर्ग बरोबर काय येईल? 12चा वर्ग 144 आणि 5चा वर्ग 25. चला ह्याची ऍडिशन करा. कर्ण वर्ग बरोबर काय येईल? हा 9 4 1 है ना, 149 आलं ना. आणि 149 काय ह्याचा वर्ग आहे? 9 4 आणि 1. 149 काय ह्याचा वर्ग आहे? 149 वर्गमूळ काय? 149 कशाचं वर्गमूळ आहे? अरे रे, 149 नाही, इथं 6 येईल ना, सॉरी.
तेच म्हणलं कशाचं आहे? 13चा आहे, 13चा आहे, 13.
169 म्हणजे काय झालं? म्हणजे कर्ण बरोबर किती आला? कर्ण बरोबर किती आला? 13. म्हणजे ही बाजू 5 होती, ही बाजू 12 होती, ही बाजू किती आली? 13. तर ह्या सगळ्याची आता बेरीज करा है ना. 12 आणि 5 17, 17 आणि 3 30 है ना. काय करायचं मग? 5 अधिक 12 अधिक 13 किती झालं? 30. बेरीज करायची तर मी हे केलंय, ठीक आहे, 30.
कसं सोडविलं लक्षात घ्या. काटकोन त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोणाच्या समोरची बाजू काय असते? कर्ण. आपल्याला एक दिला पाय आणि दुसरी कोणती दिली? उंची. मग 12चा वर्ग 144 अधिक 5चा वर्ग 25, किती आलं? 169. 169 कशाचा वर्ग आहे? 13चा. मग काय आलं आपलं उत्तर? इथं आलं 13. मग परिमिती दिली, मग परिमिती दिली, मग ही बाजू 5 आहे, ही 12 आहे आणि ही किती आहे? 13 आहे. तिन्हीची बेरीज किती आली मग? 30. किती आली? 30. फिनिश. चला आठवं घ्या. चला आठवं गणित. कितवा? आठवं. आठवं गणित काय म्हणते का? एका हॉलच्या लांबी आणि रुंदीत 23 मीटरची तफावत आहे. एका हॉलच्या लांबी आणि रुंदीत किती मीटरची तफावत आहे? 23 है ना. मग लांबी बरोबर काय घ्यायचं? एक्स. तर रुंदी बरोबर काय येईल? एक्स मायनस 23. एका हॉलच्या लांबी आणि रुंदीत 23 मीटरची काय तफावत आहे. लांबी कधी कशी असते? मोठी असते. आणि रुंदी कशी असते? लहान. जर हॉलच्या फरशी बंदीची परिमिती किती आहे? हॉलची परिमिती किती आहे बघा, परिमिती किती आहे? किती आहे? 206 आहे. किती आहे? 206. तर हॉलच्या फरशी बंदीचे क्षेत्रफळ किती म्हणते? मग काय काढायचं आपल्याला? क्षेत्रफळ बरोबर किती काढायचं? क्षेत्रफळ काढायचं. त्याचे ऑप्शन बघा. पहिलं ए 24 20, बी 25 20, सी 26 40 आणि डी 27 60. चला है ना, बघा आता बघा, लांबी दिली रुंदी दिली म्हणजे ती कोण आहे? आयात आहे. काय? आयात आहे. मग बघा आयाताची परिमिती बरोबर काय ते 2 कंसात लांबी अधिक रुंदी. ठीक आहे. चला आयाताची परिमिती त्यांनी दिली, किती दिली? 206. 206 बरोबर 2 कंसात लांबी काय घेतली आपण? एक्स. तर रुंदी काय येईल?
X minus
एक्स मायनस 23. ठीक आहे, इथपर्यंत आलं क्लिअर. चला आता दोन कसे तिथं काहीच नाही म्हणजे काय गुणाकार आहेत. इकडे आल्याच्या नंतर कशा देतील म्हणजे 206 भागिले 2 बरोबर एक्स आणि एक्स किती झाले, एक्स अधिक एक्स 2x minus
भागाकार 23
23. चला इथं घ्या भागून, बे एक बे, बे शून्य शून्य, बे त्रिक सहा बरोबर 2x minus काय झालं 23 राहिलं. काय झालं 2x minus 23. हे 23 कसे आहेत मायनस आहेत, इकडे आल्याच्या नंतर काय होतील प्लस. मग घ्या इकडं 103 प्लस 23 बरोबर काय आलं 2x. काय आलं 2x. चला आता काय करून घ्यायचं, बेरीज करून घ्या. चला ह्याची बेरीज किती आली 6 2 1 126 बरोबर किती आलं 2x. किती आलं 2x. चला 2x बरोबर किती आले 126. किती आलं है ना 103 अधिक 23 यांची बेरीज किती आली 126. ठीक आहे, बरोबर किती आलं 2x. है नाही मायनस इकडे प्लस घेतलं ना 23. ठीक आहे, x बरोबर किती आलं 126 भागिले किती आलं 2. x बरोबर किती येईल हा बेसक 12 बेत्रिक 6 63. चला लांबी लांबी किती आली 63. लांबी किती आली 63. रुंदी बरोबर काय लिहिले आपण सूत्र बघा,
रुंदी
x minus किती दिले x minus 23 म्हणजेच काय करायचंय 63 मायनस काय करायचंय 23.
23
किती आलं 63 ही 0 40 आलं.
40
काय आलं मग रुंदी बरोबर किती आली 40. आलं लक्षात. चला आता आयाताचं क्षेत्रफळ बरोबर काय येते, आयाताचं क्षेत्रफळ बरोबर काय येते लांबी गुणुले काय येईल रुंदी. चला हे शून्याला शून्य, 4 त्रिकोण 12 हाच्याला 2, सॉरी 4 त्रिकोण 12 हाच्याला 1, 4 सक 24 आणि 1 25.
25.
उत्तर किती आलं 2520. 2520 कोणता आलाय ऑप्शन नंबर बी.
आलंय का बघायचं?
यावंच लागतं आपल्याला. B answer B answer B answer B answer B answer. Good, very good, very good answer. चला
आलं सर.
चला पुढं सोपं आहे ना, है ना, पटकन करायचं, पटापट पटापट सुटलं पाहिजे. हे उगं मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजून सांगितले है ना. चला 9.
चला नवं काय म्हणतोय बघा, 15 मीटर लांबीच्या एका खोलीतील फरशी बंदीसाठी, 15 मीटर लांबीच्या एका खोलीतील फरशी बंदीसाठी 15 बाय 12 बाय 12 आकाराच्या 7500 टाईल लागतात. खोलीची रुंदी किती? खोलीची रुंदी किती? किती सोपा प्रश्न आहे बघा. नववा, option A 9 metre, option B 10 metre, option C 12 metre, option D 10.5 metre. काही गरज नाही आहे सगळ्याकडे प्रश्न. ठीक आहे. 15 मीटर लांबीच्या म्हणजे लांबी माहित आहे आपली किती आहे, 15 मीटर आहे. एका खोलीची फरशी बंदीसाठी 15 सेंटीमीटर गुणले 15 सेंटीमीटर आकाराच्या किती टाईल लागल्यात? 7500. किती टाईल लागल्यात?
7500.
7500. मग आपल्याला काय करायचंय, ह्या मीटरला, ह्या 15 मीटरला काय करा, सेंटीमीटर मध्ये बदलून घ्या. 15 मीटर बरोबर काय झालं, 1500 सेंटीमीटर. ह्या 15 मीटरला कशामध्ये बदललं, सेंटीमीटर मध्ये, है ना. बदलून घ्या अगोदर, आपल्याला घेणं नाही. चला रुंदी काढायची आपल्याला. मग हा कोण आहे, आयात आहे. खोली काय, आयात. मग आयाताचे बघा, आयाताचे क्षेत्रफळ, आयाताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले काय येईल, रुंदी.
क्षेत्रफळ बरोबर रुंदी.
चला आणखीन काय म्हणले बघा, फरशाची लांबी किती आहे, 15 बाय 12 है ना, 15 बाय 12. अगोदर त्या फरशीचे क्षेत्रफळ काढून घ्या, है ना. फरशीचे क्षेत्र काय, फळ कसं येईल, 15 बाय 12. चला 12 पंचे 60 ला 0, हातचे आले 6, 6 12 1 12, 12 सॉरी 12 पंचे 60 ला 0, हातचे आले 6, 12 1 12, 12 6 18. म्हणजेच फरशीचं क्षेत्रफळ किती आले, हे कशाचं आहे, फरशीचे क्षेत्रफळ, है ना. बघा 12 12 गुणु 15 गुणुले 12 बरोबर किती आलं, 180, है ना. 12 पंचे 60 ला 0, हातचे आले 6, 12 1 12 6 18. म्हणजे ह्या फरशीचं क्षेत्रफळ किती आहे, 180. अशा किती फरशा लागल्यात म्हणते, किती फरशा लागल्यात, हा 7500, है ना, 7500.
मग काय करायचंय? अशा किती फरशा लागल्यात? 7500. म्हणजे एकूण क्षेत्रफळ काय झालं? 7500 गुणुले काय आलं? 180. किती आलं? 180. मग बघा आयाताचे क्षेत्रफळ बरोबर काय आलंय? 7500, 7500 गुणुले 180 बरोबर. ही किती दिली बघा, लांबी किती दिली? 1500. किती दिली? 1500 गुणुले काय येईल? रुंदी. काय येईल? रुंदी. चला आता काय करायचं बघा, हे कसं आहे? गुणाकारात आहे. इकडे आल्यानंतर कशा दिली? भागाकारात. मग ह्याला डायरेक्ट असं करा, 7500 भागिले काय करा? 1500 बरोबर काय येईल? रुंदी. डायरेक्ट आन्सर. ठीक आहे. ही शून्य काट्या, ही शून्य काट्या, ही शून्य काट्या, ही शून्य. 15 एक 15, 15 15 5 75. चला आता हे गुणून घ्या 18 न. इथं राहिलं काय? 5 गुणुले 180 बरोबर काय? रुंदी. चला 18 पंचे, 18 पंचे ए
आता म्हणजे 40. 18 पंचे का?
18 पंचे 90. मग हे शून्य किती आलं? 900. 900 म्हणजेच ही किती कशामध्ये आली? सेंटीमीटर मध्ये आली. कशामध्ये आली? रुंदी बरोबर किती आली? 900 सेंटीमीटर. पण आपल्याला ऑप्शन कशामध्ये दिलेत? मीटर मध्ये. म्हणजेच ही किती झालं? 9 मीटर. उत्तर काय आलं? 9 मीटर.
ए सर, ते दहावं तर महाग दिले तसंच आहे एकदम.
सोपं आहे, सोपं
सर, बघ.
आहे, येते काय नाही. हो का, एवढं मोठं फकाण करीत बसायचं नाही, है ना. Navodaya shortcut, short but sweet, है ना, है ना. काय करायचं याला? चला काय दिलं ह्यांनी? 7500 फरशा दिलं. फरशा किती दिल्या? 7500. ठीक आहे. आणि फरशाची ही किती दिली? लांबी रुंदी किती दिली? हा, लांबी रुंदी किती दिली? एकाची दिली 15 आणि एकाची दिली 12. लांबी 12, सॉरी लांबी 15 आणि ह्याची 12 आहे. भागिले काय करायचं? 15 मीटर. 15 मीटरला कशामध्ये कन्वर्ट केलं आपण? अरे 15 मीटरला सेंटीमीटर मध्ये करा ना, है ना. कारण ही फरशी कशामध्ये दिली? सेंटीमीटर दिली ना, है ना. मग त्याला कन्वर्ट करावं लागेल का, है ना. चला मग ही शून्य, ही शून्य कटला, ही शून्य कटला, ही शून्य कटला, ही शून्य कटला. हा 15 1 15, 15 1 15. चला इथं राहिलं काय? 75 गुणुले 12. चला 12 पंचे 60, हा आले 6, 12 सती 84, 84 6 90. कुठे गेली दिव्या? मगापासून मला जायचं जायचं, भूक लागली मला, नाही जायचं मला, है ना. किती आलं हे? सेंटीमीटर आलं. काय आलं? सेंटीमीटर. म्हणजेच काय? 9 मीटर आहे. काय? 9 मीटर आहे. हे डायरेक्ट आन्सर. त्या शॉर्ट एवढ्याच पद्धतीत करायचं. ठीक आहे. हा, एवढं गणित एवढ्या पद्धतीत, है ना, तसं करावं लागतं. आलं लक्षात? समजलं का? चला पुढं नेक्स्ट.
सर, ते महाग तसंच नाही.
हा
प्रश्न वाचले.
काय
एक राहिली. मला विचारायचं.
काय विचारू नको, ऑनलाईन बॅच चालू आहे. हा दहावं, चला दहावं सोडवा रे,
12 गुणिले 10, 10 गुणिले 8.
दहावं गणित लास्ट.
सांगायचं.
एका हॉलची लांबी रुंदी, ऑप्शन ए काय दिले? 12,000. ऑप्शन बी काय दिले?
15,000.
15,000. ऑप्शन सी काय दिले?
ऑप्शन 10,000.
10,000.
Option number डी 18,000.
option D काय दिले? 18,000. चला, एका हॉलची लांबी रुंदी 12 गुणिले 10 मीटर आहे. हॉलला लादी तख्तपोशी, लादी म्हणजे काय? फरशी. तख्तपोशी, लादी, फरशी एकच शब्द आहेत, है ना?
साधी.
हा, हॉलला लादी बसवण्यासाठी 10 गुणिले 8 आकाराच्या किती लाद्या लागतील? काहीच नाही करायचं ह्याला. 12 मीटर किती आहे? 12 मीटर गुणुले किती आहे? 10 मीटर है ना. भागिले काय करायचंय? 10 गुणुले 8. तर मीटरला करा सेंटीमीटर मध्ये अगोदर. 12 मीटर म्हणजे 1200 गुणुले 10 म्हणजे किती? 1000 भागिले किती आहे? 10 गुणुले 8. काय राव, किती लाद्या लागतील? लाद्या म्हणजे फरशा, लाद्या म्हणजे फरशा.
एक सर ऑप्शन
हा, 0 कट्या 0 कट्या, 8 1 8.
शून्य 8
चला 8 1 8, किती उरले इथं? 4. 8 पंचे 40, 15 1 किती लागतील? 15,000. आहे का ऑप्शन बघा, बरोबर आहे का बघा. B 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 बरोबर आहे. Short but sweet. Okay, अशा रीतीनं हा चॅप्टर संपलेला आहे. तुम्हाला पेपरसाठी 1 2 3 4 5 उच्च काठीण्य पातळी प्रश्न सोडवायचे आहेत, है ना. तुम्ही बी सोडवायचे आहेत आता माझ्यासमोर सगळेच पेपर आहे. हा, 5 क्वेश्चन सोडवायचे आहेत, आता सोडवायचे आहेत. कोरं पेज घ्या, फॉर्म्युले बघता येणार नाही, काहीच नाही. आणि दुसरी गोष्ट, हा एक 3-4 मुलांनी फक्त फीस भरलेली आहे 100-100 रुपये, बाकीच्यांनी भरलेली नाही. तर कृपया करून फोन पे ला टाका, मला स्क्रीनशॉट पाठवा, चॅनलला सबस्क्राईब करा, है ना. नाहीतर मेन चॅप्टर मी सोडलेले आहेत, 9वा आणि कितवा है ना, 9वाच सोडलेला आहे, आणखीन एक चॅप्टर आहे ते मी सोडलेत, मेन मेन क्वेश्चन मी सोडलेत मुद्दाम, है ना.
9.
फीस बी भरली पाहिजेत ना, फीस भरल्याशिवाय तीच घेणार नाही. ठीक आहे, चलो बाय बाय.
सर, आम्ही जाऊ.
तुम्ही काय जाता, तुम्हाला सोडवायला दिले आता.
हो सर, लय भूक.